हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण ब्लाऊजचं कटिंग. तर कॉलरच्या ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. एकदम असं सुटसुटीत ब्लाऊज पीस आहे, कपडा आहे आणि अस्तर घेतलेला आहे 1 मीटर मी, आणि मापं वगैरे मी घेतलेले आहेत, लिहून घेतलेले आहेत. तर अगोदर आपल्याला मापं टाकायला सुरुवात करायची आहे. तर स्टेट कॉलरचं ब्लाऊज आपल्याला शिवायचं आहे. सो त्या अगोदर आपल्याला कटिंग करायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला स्टिचिंग पण करायचं आहे. तर कटिंगचा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर इथं उंची आहे 13.5 इंच आणि इथं मी 1 इंच ॲड करून 14.5 इंचावर मार्क केला आहे. पूर्ण शोल्डर आहे, पूर्ण ह्या खांद्यापासून तर त्या खांद्यापर्यंत आपल्याला शोल्डर पूर्ण पाठीच्या साईडने आपल्याला कस्टमरचं मोजून घ्यायचं असतं. तर ते शोल्डर आहे 7.5 इंच प्लस अर्धा इंच मी ह्याच्यामध्ये ॲड करून आपल्याला 15.5 इंचावर मार्क करायचं आहे. 3 इंच गळा रुंदी घ्यायची, तुम्ही इथं गळा रुंदी 3.5 इंच पण घेऊ शकता. आणि आपल्याला फक्त गळाची उंची आपल्याला फक्त आणि फक्त 1.5 इंच घ्यायची आहे, 1.5 ते 2 इंच. त्याच्यानंतर आपल्याला जास्त वाढवायची नाही, कारण आपल्याला स्ट्रेट कॉलर एकदम असं चिटकून लागते मानेला, त्यामुळं. तर इथं मी मुंडा खोली घेतलेली आहे, मुंडा घेतलेला आहे 7 इंच प्लस 9.5 इंच छातीचा भाग घेतलेला आहे. 38 साईज आहे या ब्लाऊजची. तर 9.5 इंच, त्याच्यापुढं 2 इंच मार्जिन घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता शोल्डरला आपल्याला थोडासा उतार द्यायचा आहे, पण उतार आपल्याला कुठं द्यायचा आहे ते पहा. इथं पहा, अशा पद्धतीने आपल्याला उतार द्यायचा आहे, पण अर्धा इंच आपल्याला खाली बाही जॉईंट करतो आपण त्या साईडने उतार द्यायचा आहे. आणि कंबर टाकलेली आहे 8 इंच, 8 चौक 32, 8 32 कंबर आहे, 8 इंच, 2 इंच मार्जिन आणि 1 इंच बॅक साईड टक्स, आणि आपण पूर्ण मार्क करून घेतलेला आहे. आता कटिंग करून घेऊया. आता कटिंग पण केलेलं आहे. सो आता हे कटिंग केलेला भाग आपल्याला तसाच सेम टाकून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने.
आणि त्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं, खाली 1.5 इंच किंवा 1 इंच प्लस 1च इंच मी इथं खाली वाढून घेतलेला आहे आणि पूर्ण मार्क करून घेतले. तर पाहू शकता तुम्ही, आपल्याला काय करायचं, इथं खाली 1.5 इंच वाढून आणि बंद साईडनी पण आपल्याला बंद साईड ठेवायची आहे आणि बंद साईडने आपल्याला 1.25 इंच वाढवायचं आहे आणि फिटिंगच्या साईडने आपल्याला हा पूर्ण शोल्डर आणि फिटिंगची साईड आपल्याला तशीच मार्क करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला ते बाजूला काढायचं आहे आणि आपल्याला त्याच्यानंतर ह्याची गळा रुंदी आपण मोजून घेतली होती तेवढीच आपल्याला इथं गळा रुंदी टाकून घ्यायची आहे. 3.25 इंच मी इथं गळा रुंदी टाकून घेते, 3 इंच, कारण इथं त्याला मी 3 इंच गळा रुंदी टाकलेली होती, पण पुढच्या गळ्याला आपण गळा रुंदी 3.5 इंच टाकणार आहोत, कारण खालच्या साईडने आपल्याला अर्धा इंच आपलं जाणार आहे मार्क करण्यामध्ये, कारण पुढच्या गळ्याला थोडीशी अशी पसरट गळा रुंदी हवी आहे त्यामुळं. तर इथं पहा अशा पद्धतीने मुंडा पण मी तसाच मार्क करून घेतला आहे. फक्त आता इथं काय करायचं होतं आपल्याला, नॉर्मली आपण असा आकार देतो मुंड्याचा, अर्धा इंचा किंवा पाव इंच आतमध्ये येऊन, पण आता आपल्याला अर्धा इंच आतमध्ये येऊन मुंड्याचं मार्किंग करायचं आहे अशा पद्धतीने आणि परत मग 1 इंच टिक करून मुंड्याचा आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर बघू शकता. आणि आपल्याला इथं योगपट्टीचा मार्किंग करायचं आहे. योगपट्टी ह्याच्यातच काढायची आपल्याला, खाली आपण 1.5 इंच त्यासाठीच वाढवलेला आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने ते खालच्या साईडने मी पूर्ण खालपर्यंत वरपर्यंत मोजले ते 3 इंच, इकडच्या साईडने पण 3 इंच आणि मार्क करून घेते आणि योगपट्टीला थोडासा आकार देऊन घेते. इथं पहा अशा पद्धतीने आता आपण टक्स काढून घेऊया. तर पहा टक्स मी घेतलेला आहे 2.5 इंच 2 इंच, त्याची पूर्ण आतमध्ये घेतलेला आहे मी 6 इंच आणि जे आपला मेन टक्स असतो ते आपण घेतलेला आहे 4.5 इंच रुंदीने आणि त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे गळे टक्सची रुंदी 1 इंच, इकडून अर्धा आणि इकडून अर्धा. त्याच्यानंतर दुसरा टक्स तिसरा टक्स घेतलेला आहे आपण हुकलुकच्या साईडने, ते पण 2.5 इंच, 2.5 इंच, 2 इंच वरती. आणि जो मध्ये टक्स घेतलेला आहे ते आपण टक्स पूर्ण मध्यभागी घेतलेला आहे मुंड्याच्या साईडने. अशा पद्धतीने आता आपण पहिली एक पट्टी कटिंग करून घेणार आहोत. आता आपण काय करणार आहोत, फक्त आणि फक्त जे आपला टक्सचा भाग आहे म्हणजे फोर टक्सचा भाग आहे तो तेवढाच आपण साईडला फिटिंगला जे आपण 1 इंचाचा तिथे टक्स घेतलेला होता तेच 1 इंच इकडं वाढून घेणार आहोत. आणि मुंड्याच्या साईडनी पण आपण अर्धा इंच वाढून घेणार आहोत, जिथं आपला अर्धा इंचचा मधला टक्स जाणार आहे. आणि इथं आपण अर्धा इंच कर शेप देणार आहोत, जसा आपण मागच्या बाजूला दिलेला आहे उतार आपण शोल्डरच्या साईडला मुंड्याला बाहीच्या साईडला आपण उतार देऊन घेतला आणि आता कटिंग करून घेतलं. इथं पहा अशा पद्धतीने फोर टक्सचं तर खूप छान पप येतो आणि खूप छान असं फोर टक्सचं ब्लाऊज हे आता तयार होत आहे. आता कटिंग झालेली आहे. आता आपण हे गळा आपण आहे ना आत्ताच नाही कट करणार, आपण नंतर कट करणार आहोत स्टिचिंगच्या टायमाला, म्हणजे जसं शिवायच्या वेळेस आपल्याला तो गळा कट करायचा असतो. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला बाहीचा कटिंग करायचा आहे. तर इथं बाहीला ना उंचीला ना बाही कमी पडतीये, सो आपण त्याला जॉईंट देणार आहोत. कसं ते पण तुम्हाला सांगते. इथं अगोदर मोजून घ्यायचं आपल्याला घडी व्यवस्थित येते का, तर घडीला बाही पुरती आहे पण उंचीला बाही पुरत नाही, बाहीला कपडा कमी पडतोय इथं पहा अशा पद्धतीने. तर मग काय करायचं आपल्याला, आता पुढच्या साईडने जोड द्यायचा आपल्याला दंडघेरापाशी 1.5 ते 2.5 इंचाचा आपल्याला जोड पट्टी देऊन घ्यायची आहे, पण ती आपण स्टिचिंगच्या टायमाला जोडून घेऊ. सध्याचं आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर इथं पहा आता आपल्याला 9.5ची तयार बाही लागते आणि 1 इंच मार्जिन ॲड केलं त्यामध्ये तर आपल्याला पूर्ण 10.5ची बाही लागते. पण इथं अगदी 8 इंचाचीच बाही होती, तर तेवढीच म्हटलं अगोदर कटिंग करून घेऊया. इथं मी मुंडाखोली घेतलेली आहे 3 इंच, त्याच्यानंतर 2.5 इंच आतमध्ये येऊन आकार देऊन घेतलेला आहे. बाहीची घडी 9.5 इंच प्लस अर्धा इंच ॲड करून बाहीची घडी टाकलेली होती आणि असं मार्जिन करून मार्क करून घेतलं. तर इथं उंचीला कमी पडत होती, त्यामुळे आपल्याला पुढच्या साईडनी जोड द्यायचा आहे. तो पण कसा द्यायचा आहे मी तुम्हाला दाखवते. अगोदर बॅक साईडचा आपण पूर्ण आकार कट करून घेऊया आणि आता फ्रंट साईडचा मुंड्याचा आकार बाहीचा आपण कट करून घेतलेला आहे अशा पद्धतीने. आता आपल्याला इथं समोर वाढवायचं आहे. तर इथं पहा अगोदर आपली बाही कट केलेली किती येते, 8 इंच येते. सो आपल्याला इथं 2.5 इंच वाढवायचं आहे. आणि इथं मी कोणत्या पट्ट्या जमतील ते अगोदर मी पाहून घेते. पट्टीला जॉईंट द्यायचा आणि मग पट्टी जोडायची. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी पहिलं जॉईंट देऊन घेते, अगोदर मोजून घेते, कट करून घेते आणि नंतर जॉईंट पण देते.
अशा पद्धतीने जर भाईला कपडा कमी पडत असेल तर जॉईंट वगैरे कसा द्यायचा, तर ह्याचा पण आपण सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही पाहिला नसेल, तुम्हाला जर माहिती नसेल तर तुम्ही पाहू शकता. पण ह्या व्हिडिओच्या स्टिचिंगमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगेल की भाईला मी कसा जॉईंट देतो आहे. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगेल शिवायच्या टायमाला. तर हे आता पूर्ण शिलाईचा व्हिडिओ पण आपण टाकणार आहोत, तर तुम्ही नक्की पहा. तर आता इथं ह्या पट्ट्या मी कशासाठी काढणार आहे, तर मी कॉलरसाठी काढणार आहे, कारण मेन ब्लाऊज पीसचा कपडा खूप असा सुटसुटीत आहे, म्हणजे खूप सिल्कमधला ब्लाऊज आहे तो. सो त्यामुळं आपल्याला काय करायचे, त्याला आपल्याला हे करायचे. आणि असा कपड्याचे सुटसुटीत ब्लाऊज असला तरी पण आपण स्टेट कॉलर ब्लाऊज स्टिच करू शकतो, कारण हा ब्लाऊज आहे जॉब करणाऱ्या महिलाचा, कंपनीमध्ये जॉब करतात त्यांचा. याच्या अगोदर पण 2-3 एक वर्षाखाली मी 2 त्यांचे ब्लाऊज स्टेट कॉलरचे शिवून दिले होते. सो अजून माझ्याकडे त्यांचे 2 ब्लाऊज आलेले आहेत, कॉलरचेच आहेत. सो आपल्याला तसेच ब्लाऊज स्टिच करायचे आहेत. तर गणवेश ची साडी म्हटलं तर कॉलरच लागते, सो त्यामुळं कॉलरचा ब्लाऊज आपल्याला स्टिच करायची आहे, शिवायचा आहे. सो आता आपण कट करून घेऊया. बॅक पॅटर्न बंद साईडनी बंदच बाजू ठेवायची आहे आणि आपल्याला बॅक पॅटर्न कट करून घ्यायचा आहे. आता फ्रंट साईडचा आपल्याला पहिला 4 टक्सचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर कुठे बसन ते ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला योगपट्टी, भाई आणि कॉलरसाठी कपडा हे सगळं ॲडजस्ट करायचं आहे एवढ्याच ब्लाऊज पीसमध्ये. तर अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथं पहा, आणि आता जिथं ठेवून जिथं बसेल तिथं आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे अशा पद्धतीने. आता पहा इथं कटिंग झालेलं आहे पूर्ण माझं अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचे, तेच आपल्याला भाई ठेवायचे आहे. तर भाई आपल्याला इथं मेन कपड्याला जॉईंट द्यायचा नाही, कारण आपल्याला ते पुढं 2.5 इंच आपल्याला भाई कमी पडत होती ना, ते 2.5 इंच वाढवूनच आपल्याला भाई कट करायची आहे, कारण आपल्याला फक्त अस्तरला जॉईंट द्यायचा आहे, भाईला जॉईंट नाही द्यायचा. कारण भाईला जर जॉईंट दिला तर एकदम समोरून दंडघेरापाशी ती जॉईंट दिसतो तर चांगलं नाही दिसत. फक्त भाईला जर जॉईंट द्यायचा झाला असता तुम्ही साईड साईडने फिटिंगच्या साईडला तुम्ही जॉईंट देऊ शकता, कमी कपडा पडला तर. तसा जॉईंट कसा द्यायचा आणि भाई कशी तयार करायची त्याचा पण व्हिडिओ सेपरेट टाकलेला आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने ह्याच व्हिडिओमध्ये, ह्या स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला दाखवेल की बाईला जॉईंट कसा द्यायचा. तर पट्टी आपल्याला समोरच्या साईडनेच वाढवायची आहे आणि बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर कपडा खूप सुटसुटीत आहे, त्यामुळे थोडंसं इकडं तिकडं सटकल तर तुम्ही टाचण्या लावून, असा जर कपडा असेल तर टाचण्या लावून करू शकता. पण इथं मी कट करून घेतलं. इथं पहा अशा पद्धतीने ते पुढचं 2-2.5 इंच 2.5 इंच पण मी वाढून पूर्ण कटिंग करून घेतलेलं आहे. आता तेवढ्यातच आपल्याला योगपट्टी कट करायची आहे. ती योगपट्टीला आपल्याला जॉईंट येणार आहे. ते योगपट्टीला जॉईंट आला तरी चालतो, कारण फ्रंट साईडने काही दिसत नाही त्यामुळे. तर अशा पद्धतीने आता योगपट्टीला एकदम फिटिंगच्या लेवलला जॉईंट थोडासा येतो. तर आता अशा पद्धतीने मी कट करून नंतर स्टिच करताना जॉईंट देणार आहे त्याला, शिवण करताना शिवताना. सो हा ब्लाऊज पूर्ण शिवून घेणार आहे मी पण, आणि त्याचं कटिंग पण मी तुम्हाला लवकरच सांगेल. तर इथं ना स्टेट कॉलर असल्यामुळं तर काही गळ्याला पायपिंग नाही करता येणार, पण तरी मी पायपिंगच्या पट्ट्या काढल्यात. का तर आपल्याला समोरच्या साईडने अर्ध्या गळ्यापर्यंत 4 इंचपर्यंत आपल्याला कॉलर बसवायची, तिथून पुढं आपल्याला अर्ध्या गळ्याला पायपिंग करायची त्यासाठी. आणि इथं पहा अशा पद्धतीच्या पट्ट्या उरलेल्या आहेत ना, ज्या सरळ आपण पट्ट्या कट केलेल्या आहेत त्या पट्ट्या आपल्याला कॉलर तयार करण्यासाठी लागणार आहेत, तर त्या पण मी कट करून घेतल्यात. तर अशा पद्धतीने माझं पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. आणि आता मी जे उरलेलं आहे इथं थोडंसं अजून पट्ट्या, तर त्या पण हुक आणि लुकसाठी पट्टे मी तयार करून घेणार आहे, कट करून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओ.